जर तुम्ही आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि ताज्या अपडेटसाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
भारतीय जनता पार्टीचे उमेदवार डॉक्टर हीना गावित यांनी बुधवार रोजी सायंकाळी पाच वाजता नवापूर येथील बाबा जय गुरुदेव राजनैतिक संघाच्या सेवेकरींना शाकाहारी व नशामुक्त राहण्याचा संकल्प करत आपल्या स्वअक्षरात शपथपत्र लिहून देत सेवेकरींना आश्वासन दिले की मी स्वतः शाकाहारी व निर्व्यसनी राहील व इतरांनाही शाकाहारी व नशामुक्त करण्याचा प्रयत्न करेल. बाबा जय गुरुदेव राजनीतिक संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष आशुतोष शर्मा यांनी सांगितले की संपूर्ण देशात आम्ही आवाहन करत आहोत, आपला देश शाकाहारी व नशामुक्त झाला पाहिजे. त्यासाठी राजनीतिक संघाच्या माध्यमातून जो कोणी पक्ष हा संकल्प करेल त्या पक्षाचा प्रचार प्रसार आमच्या बाबा जय गुरुदेव राजनीतिक संघाचे सेवेकरी आपल्या स्वखर्चाने करणार असल्याचे म्हटले. त्यासाठी राष्ट्रीय स्तरावर भारतीय जनता पार्टीचा आम्ही प्रचार करण्याचा निर्णय घेतला आहे. संध्याकाळी सहा वाजता नवापूर नगरपालिकेच्या मागील बाजूस डुंबास बिल्डिंगच्या शेजारी कार्यालयाचे उद्घाटन डॉक्टर हीना गावित यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सर्व कार्यकर्त्यांना प्रचाराला लागण्याच्या सूचना देण्यात आल्या. नवापूर शहर प्रचाराची जबाबदारी प्रणव सोनार व कुणाल दुसाने यांच्यावर सोपवण्यात आली आहे. कॅमेरामॅन जनक दलालसह मंगेश येवले, Navapur live news, Navapur.